Audio Jungle.
अवैध धंद्यावर अंजनगाव सुर्जीसह ग्रामीण भागात एल सी बीची दहा ठिकाणी कारवाई. अवैध वरली मटका जुगार व दारू विक्रेत्याचे धाबे दणाणले. नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या बातम्या. अंजनगाव सुर्जी शहरात व ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांपासून अवैध धंद्याचं सत्र सुरू असल्याची एल सी बी यांना गुप्त माहितीद्वारे मिळाल्यानुसार अवैध जुगार व दारू विक्रेत्यावर स्थानिक गुन्हे शाखा अमरावतीच्या टीमने धडक कारवाई केली असून एकाच दिवशी जुगार व अवैध दारू विक्रेत्यावर कारवाई करण्यात आल्या. ह्या कारवाया विविध दहा ठिकाणी झाल्याने अवैध व्यवसाय करण्याचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. अंजनगाव शहरात स्थानिक गुन्हे शाखा अमरावतीला मिळालेल्या गुप्त माहितीवरून पाच अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यवसायावर तर पाच ठिकाणी अवैध जुगार वरली मटका ठिकाणावर धडक कारवाई केली. यात विविध ठिकाणचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायदा पासष्ट कंसात ई अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये तर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम एक आठ आठ सात पॉईंट बारा कंसात आ अंतर्गत विहित आरोपीवर कारवाई करण्यात आली असून यामुळे अंजनगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करण्याचे धाबे चांगले दणाणले आहेत. अंजनगाव येथील पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू असताना सुद्धा अंजनगाव पोलिसांच्या हद्दीत खुलेआम दारू विक्री, वरली मटका जुगारसारखे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा अमरावतीला माहिती होते व त्यांच्याकडून कारवाई केल्या जाते. परंतु अंजनगाव पोलिसांच्या क्षेत्रात असलेल्या अवैध धंद्यावर कारवाई न होता खुले आम अवैध धंदे चालू असताना सुद्धा पोलीस कारवाई नसल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मुख्य संपादक मनोज मेळेसह मी राम बीडकर, अमरावती.